नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी फरकांडे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा औराळी, केंद्र औराळा, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद. आज आपण इयत्ता 5वीचा परिसर अभ्यास भाग 2 यामधील पाठ 5वा मानवाची वाटचाल हा पाठ्यघटक अभ्यासणार आहोत. तर पहा, मागील पाठात आपण पाहिले की एप वानरापासून उत्क्रांत होत आदिमानव निर्माण झाला. मागील पाठात आपण काय पाहिलं? एप वानरापासून उत्क्रांत होत आदिमानव निर्माण झाला. पुढचा टप्पा म्हणजे आदिमानवाने हातांचा उपयोग करून हत्यारांची निर्मिती करण्यास सुरुवात केली. एप वानराच्या पुढचा टप्पा काय होता? आदिमानवाने हातांचा उपयोग करून हत्यारांची निर्मिती करण्यास सुरुवात केली. तर ते या पाठ्यघटकामध्ये आपल्याला अभ्यासायचं आहे. तर पहा, कुशल मानव. हातांचा कुशलतेने वापर करणारा मानव म्हणजे कुशल मानव होय. कुशल मानव कोणास म्हणायचं? तर जो मानव हातांचा कुशलतेने वापर करतो त्याला काय म्हणतात? कुशल मानव. या मानवाच्या अस्तित्वाचा पुरावा सर्वप्रथम आफ्रिका खंडातील टांझानिया, केनिया या दोन देशांच्या परिसरात मिळाला. या मानवाच्या अस्तित्वाचा पुरावा कुठे मिळाला सर्वप्रथम? तर पहा, आफ्रिका खंडातील टांझानिया आणि केनिया या देशामध्ये. त्याचा शोध लावणाऱ्या लुई लिकी या शास्त्रज्ञाने या कुशल मानवाचा शोध कोणी लावला? त्या शास्त्रज्ञाचं नाव काय आहे? Louis Leakey. Louis Leakey या शास्त्रज्ञाने त्याला होमो हॅबिलिस हे नाव दिले. या कुशल मानवाला काय नाव दिलं लुई लिकी या शास्त्रज्ञाने? तर होमो हॅबिलिस, कारण त्याच्या अवशेषासोबत त्याने बनवलेली काही हत्यारे मिळाली. म्हणजे पहा, त्या मानवाच्या अवशेषासोबत त्या शास्त्रज्ञाला काय मिळाली होती? त्यासोबत हत्यारे मिळाली होती. लॅटिन भाषेत होमो शब्दाचा अर्थ आहे मानव आणि हॅबिलिस याचा अर्थ हातांचा कुशलतेने वापर करणारा. हॅबिलिस या शब्दाचा अर्थ काय आहे? हातांचा कुशलतेने वापर करणारा. आणि होमो शब्दाचा अर्थ आहे मानव, म्हणून होमो हॅबिलिस हे नाव त्याने दिले. कुशल मानव दोन पायावर उभा राहून चालू शकत होता. कुशल मानव काय करू शकत होता?
दोन पायावर उभा राहून चालू शकत होता. आपण चालतो ना, दोनच पायावर चालतो ना? हा, तर पहा, कुशल मानव कशा प्रकारे चालू शकत होता? दोन पायावर उभा राहून चालू शकत होता. मात्र त्याच्या पाठीचा कणा पूर्ण ताठ नव्हता. म्हणजे जसं आपण ताठ कण्याने किंवा ताठ उभा राहून चालू शकतो, तसं कुशल मानव ताठपणाने चालू शकत होता का? तर नव्हता, कारण त्याच्या पाठीचा कणा ताठ नव्हता, त्यात किंचित बाक होता. या मानवाचा मेंदू एप वानरापेक्षा अधिक मोठा होता. या मानवाचा मेंदू कसा होता? एप वानरापेक्षा अधिक मोठा होता. त्याच्या चेहऱ्याची आणि हातापायांची वैशिष्ट्ये मात्र काही अशी त्याच्यासारखीच होती. म्हणजे पहा, चेहरा आणि हातापायांची वैशिष्ट्ये मात्र कोणासारखी होती? एप वानरासारखी होती. परंतु त्याचा मेंदू जो आहे तो एप वानरापेक्षा अधिक मोठा होता. कुशल मानवाने बनवलेली हत्यारे मोठ्या प्राण्यांची शिकार करण्यासाठी उपयोगी नव्हती. कुशल मानवाने जी हत्यारे बनवली होती ते मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकत होते का? नव्हते. सध्या पहा, जी हत्यारे वापरतो आपण शेती कामासाठी, कोणकोणती हत्यारे वापरतो? जसं की कुऱ्हाड असेल, विळा असेल, कुदळ असेल, बरोबर आहे. तशा प्रकारे त्या काळी दगडाची हत्यारे वापरली जात असे. परंतु कुशल मानवाने बनवलेली हत्यारे मोठ्या प्राण्यांची शिकार करण्यासाठी होती का? नव्हती. तर ती कशासाठी उपयोगी पडत होती? तर पहा, मांस खरवडणे म्हणजे मांस काढण्यासाठी, हाडांच्या आतील मगज मिळवण्यासाठी, हाडांच्या आतील जे मगज असतं ते मगज काढण्यासाठी त्या हत्यारांचा वापर, म्हणजे छोटी छोटी हत्यारे होती, मोठी हत्यारे होती का? नव्हती. हाडे फोडणे इत्यादी कामापुरताच त्यांचा उपयोग होऊ शकत होता. त्यामुळे असे अनुमान काढता येते की तो इतर प्राण्यांनी केलेल्या शिकारीवरील उरले सुरले मांस खात असावा. म्हणजे यावरून असा अनुमान आपल्याला काढता येईल, असा अंदाज काढता येईल की तो स्वतः शिकार छोट्या छोट्या पक्ष्यांची वगैरे करत असेल, परंतु मोठ्या प्राण्यांनी जे शिकार केलेले आहे आणि ते शिकार करून जो प्राणी जो आहे तो <clears throat> खराब झालेलं जे अन्न आहे किंवा तो राहिले मोठ्या प्राण्यांनी छोट्या प्राण्यांची शिकार करून जे अन्न किंवा ते मांस जे उरले सुरले जे मांस आहे ते मांस फोडून खाण्यासाठी त्या हत्यारांचा वापर करत असे. तसेच पहा, पक्ष्यांची अंडी, फळे, कंदमुळे हे गोळा करत असावा. एक शास्त्रज्ञाच्या अंदाजानुसार, अनुमानानुसार तो मानव म्हणजेच कोण? कुशल मानव काय करत असावा? अंडी, फळे, कंदमुळे हे गोळा करत असावा. त्यानंतर पहा, ताटकण्याचा मानव. आपण पहिला मानव कोणता पाहिला? कुशल मानव. त्यानंतर कोणता पाहायचा आपल्याला? ताटकण्यांचा मानव. आता पहा, ताटकण्याचा मानव हा मानवाच्या उत्क्रांतीमधील एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. ताटकण्याचा मानव काय आहे? मानवाच्या उत्क्रांतीमधील एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. त्याचं कारण काय आहे बरे? इरेक्टस म्हणजे ताट उभा राहणारा. इरेक्टस म्हणजे काय? ताट उभा राहणारा. म्हणून त्याला होमो इरेक्टस असे नाव दिले गेले. तर पहा, ताटकण्याचा मानवालाच काय नाव दिलंय शास्त्रज्ञाने? Homo erectus. काय दिलेलं आहे नाव? Homo erectus. त्यानंतर पहा, कुशल मानवाच्या तुलनेत त्याचा मेंदू अधिक विकसित होता. म्हणजे पहा, एप वानरापेक्षा कुशल मानवाचा मेंदू मोठा होता. कुशल मानवापेक्षा ताटकण्याचा जो मानव होता त्याचा मेंदू अधिक विकसित होता. तो समूहाने राहत होता. म्हणजे पहा, हा कसा राहत होता? समूहाने राहत होता ताटकण्याचा मानव. ताटकण्याच्या मानवालाच काय म्हणतात? Homo erectus. जंगलात लागणारे वनवे पाहून मानवाला अग्नीची ओळख झाली होती. जंगलात लागणारे वनवे पाहून मानवाला काय झाली होती? अग्नीची ओळख झालेली होती. झाडाच्या जळत्या फांद्या आणून अग्नीचा वापर करण्याचे तंत्र ताटकण्याच्या मानवाला कळले असावे. तर पहा, या अग्नीचं तंत्र कशा प्रकारे मानवाला कळलं असावं? तर ते पहा, झाडांच्या जळत्या फांद्या आणून अग्नीचा वापर करण्याचे तंत्र ताटकण्याच्या मानवाला कळले असावे. तर पहा, त्याच्या काळात पृथ्वीवरील फार मोठा प्रदेश हिममय होता. म्हणजे त्या काळी खूप असा हिममय म्हणजेच काय, बर्फाच्छादित प्रदेश होता, खूप असा बर्फ, हिम. त्यामुळे हवामान अतिशीत होते. अतिशीत म्हणजे काय? अतिशय थंड होते. त्या काळी हवामान कसं होतं? अतिशय थंड होतं. कमालीच्या अतिशीत वातावरणात टिकून राहणे त्याला शक्य झाले. त्या वातावरणात शक्य झाले. का शक्य झाले? ते अग्नीच्या वापरामुळे. म्हणजे अग्नीचा वापर करून तो उष्णता निर्माण करत असे, त्यामुळे तो थंड जो थंडावा आहे तो कमी प्रमाणात लागत असावा. तर पहा, आपण पण हिवाळ्यामध्ये थंडी ज्यावेळेस असते, बरोबर आहे, हिवाळा ऋतूमध्ये थंडी असते का नाही, त्यावेळेस गावाकडे आपल्या शेकोटी पेटवतात. त्याचं कारण काय? थंडी कमी लागावी म्हणून, बरोबर. त्यानंतर पहा, अग्नी निर्माण करण्याचे तंत्र मात्र त्याला साध्य झाले नव्हते. म्हणजेच पहा, या मानवाला, ताटकण्याच्या मानवाला अग्नीचं तंत्र साध्य झालं होतं का? नव्हतं झालं. त्यानंतर पहा, त्याची हत्यारे ही पूर्वीच्या हत्यारांच्या तुलनेत प्रगत आणि प्रमाणबद्ध होती. म्हणजे त्याची हत्यारे कशी होती? पूर्वीच्या हत्यारांच्या तुलनेत प्रगत आणि प्रमाणबद्ध होती. म्हणजे एक प्रमाणात असायची. कुठल्याही गोष्टीचं एक प्रमाण असतं पहा, त्या प्रमाणामध्येच ती हत्यारे होती. कुशल मानवापेक्षा ताटकण्याच्या मानवाची हत्यारे व्यवस्थित प्रकारे होती. त्यानंतर पहा, तो हातकुराडीसारखी हत्यारे बनवत असे. तो कसा काय बनवायचा? हातकुराडीसारखी हत्यारे. आफ्रिका, आशिया आणि युरोप या खंडात ताटकण्याच्या मानवाचे अवशेष आणि त्यासोबत त्याने बनवलेली हत्यारे मिळालेली आहेत. तर पहा, आफ्रिका, आशिया आणि युरोप या खंडामध्ये ताटकण्याच्या मानवाचे अवशेष आणि त्यासोबत त्याने बनवलेली हत्यारे मिळाली आहेत. ताटकण्याच्या मानवाचे हातकुराडीसारखी दगडी हत्यारे तयार करून वापरत असे. ताटकण्याचा मानव काय करायचा? हातकुराडीसारखी दगडी हत्यारे तयार करून वापरत असे. तर पहा, इथे कल्पनाचित्र दिलेलं आहे. कोणाचं दिलेलं आहे कल्पनाचित्र? ताटकण्याच्या मानवाचं दिलेलं आहे. दिसतंय ना तुम्हाला पुस्तकामधील पेज क्रमांक 20 वर. तर पहा, आता त्यानंतर पुढचा घटक पहा, शक्तिमान मानव. पुढचा घटक काय आहे या पाठातील? शक्तिमान मानव. मानवाच्या उत्क्रांतीमधील विकासाचा आणखी एक टप्पा म्हणजे शक्तिमान मानव. मानवाच्या उत्क्रांतीमधील विकासाचा आणखी एक टप्पा कोणता होता? शक्तिमान मानव. याची शरीरयष्टी धिप्पाड होती. याचे अवशेष सर्वप्रथम जर्मनी या देशातील निअँडरथल येथे मिळाले. या मानवाचे म्हणजेच कोणत्या शक्तिमान मानवाचे अवशेष कोणत्या देशामध्ये मिळाले? तर जर्मनी या देशामध्ये मिळाले. म्हणून त्याला निअँडरथल मॅन असे म्हणतात. त्याला काय म्हणतात? Neanderthal man. Neanderthal man. त्याचा मेंदू ताटकण्याच्या मानवापेक्षा अधिक विकसित होता. म्हणजे पहा बघा, एप मानवानंतर कुशल मानवाला, कुशल मानवानंतर ताटकण्याचा मानवाला आणि ताटकण्याच्या मानवापेक्षाही विकसित बुद्धी कुणाची होती? विकसित मेंदू कोणाचा होता? तर शक्तिमान मानवाचा होता. शक्तिमान मानव प्रामुख्याने गुहामध्ये वस्ती करत होता. शक्तिमान मानव काय करायचा? प्रामुख्याने गुहामध्ये वस्ती करत होता. तो दगडाचे गोटे आणि गोटे तासून निघालेले छिलके अशा दोहोंपासून वेगवेगळ्या आकाराची हत्यारे बनवत असे. म्हणजे पहा, हत्यारे कसे बनवत होता? दगडाचे गोटे, बरोबर आहे. त्या दगडाच्या गोट्यापासून छिलके काढून तो काय करत असे? हत्यारे बनवत असे. ती लांब हाडाच्या किंवा लाकडाच्या दांड्यावर बसून भाला, कुऱ्हाड इत्यादी शस्त्रे तयार करत असे. तो काय करत असे? इत्यादी शस्त्रे म्हणजे भाला वगैरे तो तयार करत असे. चमड्यावरील मांस खरवडण्याकरिता दगडाच्या छिलक्यापासून केलेल्या तासण्यांचा उपयोग करत असे. काय करत असे तो? चामड्यावरील मांस खरवडण्याकरिता दगडाच्या छिलक्यापासून केलेल्या तासण्यांचा उपयोग करत असे.